नमस्कार, संघर्ष न्यूजच्या माध्यमातून आज एक आता आताची सध्याची एक सर्वात मोठी बातमी आहे की पांडे गावाच्या हद्दीमध्ये एक मोठा अपघात झालेला आहे. हा अपघात कसा झाला हे अद्यापपर्यंत माहिती नाही. अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिल्याची सध्या तरी प्राथमिक माहिती मिळत आहे. त्या अनुषंगाने हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. आता या अपघातामध्ये एकूण दोन व्यक्ती दुचाकीवर चालले होते, त्यातील एक व्यक्ती मयत झालेला आहे तर एक व्यक्ती गंभीर जखमी झालेला आहे. एका व्यक्तीला अ, करमाळा रुग्णालयात जो गंभीर जखमी झाला होता त्याला या ठिकाणी आणलं होतं. त्याची या ठिकाणी मलमपट्टी करून त्याचा उजवा पाय त्या ॲक्सिडेंटमध्ये तुटलेला आहे आणि त्याला सध्या त्या व्यक्तीला सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलकडे हलवण्यात आल्याचं क करमाळा उपजिल्हा रुग्णालयाच्या इथून आपल्याला समजलेलं आहे. आता एकूण आपण ह्या दोन व्यक्तींची जर माहिती पाहिली तर यातील बाळासाहेब शिवदास चव्हाण वय तेहतीस वर्ष, राहणार हिवरे, अ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर असं अ, जो उजवा पाय तुटलेला जो इसम आहे त्याचं नाव आहे आणि त्याचं तेहतीस वर्ष आहे अ, असा आणि तो गंभीर जखमी हा व्यक्ती आहे. त्यानंतर दुसरा एक व्यक्ती आहे नागनाथ तुकाराम शिंदे वय बत्तीस वर्ष, राहणार हिवरे. हा व्यक्ती हा इसम बत्तीस वर्षाचा आहे आणि हा इसम जागेवरच मृ मयत पावलेला आहे. अशा प्रकारे हे दोन व्यक्ती आहेत आणि हे हे दोन्ही व्यक्ती दुचाकीवर पांडे अ, करमाळा इथून हिवरे या गावाकडे चालले होते. त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिल्याची आता सध्या तरी आपल्याला माहिती मिळत आहे. त्या ते वाहन कोणतं होतं हे जरी आता सध्या जरी सांगता येत नसलं तरी त्या अज्ञात वाहनाचा तपास आता इथून पुढे पोलीस प्रशासन घेईल. आणि ज्यावेळेस हा अपघात झाला त्यावेळेस स्थानिक असतील किंवा गावकरी असतील, चव्हाण आणि शिंदे यांचा जो मित्रपरिवार आहे तो ल लगोलगच त्या ठिकाणी अपघात ठिकाणी आला. त्यांना लगेच करमाळा उपजिल्हा रुग्णालयात आणलं. त्यावेळेस एक व्यक्ती जो आहे तो जागेवर मयत झालेला होता, तर एका व्यक्तीचा पाय तुटलेला होता. अशा प्रकारची ही परिस्थिती, गंभीर परिस्थिती झाली होती. आम्ही दरवेळेस संघर्ष न्यूज सोलापूर या आमच्या चॅनेलच्या माध्यमातून जनसामान्य जे लोक आहेत त्यांना आम्ही प्रत्येक वेळेस आव्हान करत असतो किंवा हे जे वाहन आ- आपण जे वाहन चालवत असतो हे काळजी घेऊन चालवलं पाहिजे. जे येणारं जे वाहन आहे हे आपण जर काळजी घेत असलो तरी समोरचं तेवढीच काळजी घेत असेल याची कोणतीही खात्री नसते. तरीसुद्धा अ, प्रशासनानं आता इथून पुढे निदान ठिकठिकाणी गतिरोधक बसविणे ही काळाची गरज बनल्याची दिसून येते. कारण की पांडे गावाच्या हद्दीमध्ये ह्या दोन ते तीन महिन्यामध्ये सलग हा तिसरा ते चौथा अपघात आहे. यामध्ये मध्यंतरीसुद्धा अ, मोठ्या प्रमाणात अपघात झाला, त्यामध्ये सुद्धा चार ते पाच व्यक्ती दगावले होते. त्यानंतर सुद्धा दुसरा अपघात झाला, त्यात सुद्धा एक दोन व्यक्ती दगावले होते आणि आता हा तिसरा अपघात आहे. म्हणजे अशा प्रकारचा जो रस्ता जो ए, म्हणजे चांगल्या प्रकारचा झालेला आहे, त्यामुळे वाहनं हे सुसाट सुटत असल्यामुळं ह्या अपघाताचं प्रमाण हे कुठंतरी मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे आपण वाहन चालवत असताना काळजी घेऊन चालवणं हे तितकंच गरजेचं आहे. तरी सध्याची ही म सर्वात मोठी बातमी आहे की हिवरे या गावातील एका म्हणजे दुचाकीवर दोघंजण चालले असताना त्यातील एकाचा मृत्यू झालेला आहे, तर एकजण गंभीर जखमी झालेला आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.